काय रे पोरा, काय झालं दचकाया?
माय, आपला खंड्या.
काय?
आपला बोकड खंड्या.
त्याचनी काय झालं?
माय, मला सपनामध्ये खंड्याला न्यायला खाटीक मामा आलेला दिसला.
हम्म? अरे मग लेका चांगला आहे की.
तर माय, खंड्यासनी नग ऐकू ग.
अरे पोरा, खंड्यासनी इकायचं नाही तर आपण काय माती खाणार?
माय.
अरे आता झोपत या मुकाट का घालू कमरेत लात? अरे ये जिद्या, काय र, तुझ्या शाळेची येळ झाली नाही अजून?
जातो या माय.
अरे गावातली समधी पोरं जायला लागली या आणि तू त्या खंड्यासनी खेळतीयास.
ये माय, खंडासनी नग ऐकू ग.
हम्म? हा जाल बघितलास का? आधी गुमान घेईल, खंड्यासनी नग इकूस म्हणतय. अरे खंड्यासनी एवढा वाढवलं या, तो काय घरात ठेवाया? अरे लेका, 4 दिवसावर सण आला या आणि घरात तर सगळा साफ सुपडा झाला या. अरे आपले खंड्यासनी इकू तेव्हा कुठे आपला सण होईल? अरे तुझा बा जाता आता सांगून गेला या की कोण गिराक आला तर खंड्यासनी इक म्हणून, आणि तू म्हणतास इकू नको म्हणून.
माय, ये माय, मी शाळेत जातो या.
काय करते या बाय?
या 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 की दादा या.
बाय, बोकड द्यायचं आहे का?
हो दादा, द्यायचं आहे की.
चाल. काय बोलते या किंमत?
दादा, तुम्हासनी सगळा ठावा आहे, काय तो समजून बोला.
नाही नाही बाय, ज्यासनी वस्तू त्यासनी भाव बोलायचं असतं.
दादा, एक बोलू?
हा बोला.
पोरांचा बाप बी नाही घराला, जाताना सांगून गेला या की कोण गिराक आला तर देऊन टाक खंड्यासनी, तर 10,000 बोलते या.
बाय, मालक बोललाय 10,000 ठीक आहे, पण त्या किमतीची वस्तू पाहिजे ना की. हे बाय, मी खानदानी धंदा करतो, मी अजिबात फसवणार नाही. मी याचे 7,000 रुपये देतो.
नाही नाही दादा, मालक माझा जीव घेईल, 1,000 द्या कमी आणि जा घेऊन.
बाय, तुझा बी राहू दे, माझा बी राहू दे, 8,000 देतो. नाही परवडत असेल तर बघ, नाही तुम्ही जात.
हे दादा, हे दादा, ये की इकडं, वर 500 रुपये ठेव आणि जा घेऊन.
बाय, तुझा मान म्हणून 200 रुपये वरती ठेवतो. ए बाय, हे घे की पैसे, 8,200 रुपये आहेत. अरे थांब की गाड्या.
ये माय, खंडा कुठं आहे?
अरे खंड्याला इकला.
<laughs> माय, तू खंडाला कशाला विकलं? अरे माझा खंडा कुठं आहे? कोणी नेला? माझा खंडा कुठं आहे? कोणी नेला? माझा खंडा कुठं आहे? कोणाला दिला?
कुठे शोधू मी तुला, सांग रे माझ्या पिला. जीव माझा वेडा पिसा झाला, कसा नियतीचा तू घातलास घाला. परिस्थिती पुढे माझ जन्म गेला वाया, जतन करून तुला परक्या हाती दिला. माझ्या खंड्या, माझ्या खंड्या, सांग कुठ शोधू तुला माझ्या खंड्या, माझ्या खंड्या.
अरे ये की जिग्या, ये बरा बरा. अरे ऊन होत या बाजाराला जायला, चल की बरा बरा. बघले का खंड्यासनी इकला म्हणून चार पैसे आपल्या घरात आलं. आता आपण बाजारला जाऊ, तुला पण शाळेसाठी काहीतरी वस्ता खरेदी करू आणि घरात पण सामान सुमान आणू.
अरे माझ्या हातातून सुटला तो थेट इथे आला. मी किती शोधतोय त्याला.
दादा माफ कर, हे पैसे घ्या आणि आमच्या खंड्यासनी द्या.
हा ए भाई, का पैसे देता?
दादा, मी जर या खंड्यासनी इकला तर माझ्या काय पोराचा खरा नाही.
ठीक आहे की. ए भाई, मी एवढा खानदानी धंदा केला, पण असा मुक्या प्राण्यावर कोण एवढा प्रेम करणारा पाहिला नाही. भरपूर लाला आहे त्याचा.
हो दादा, माझ्या खंड्याचा फार लला आहे त्याला.